Marathi reel star Akya Bansode याला हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. काय आहे पूर्ण प्रकरण जाणून घेऊया पूर्ण व्हिडिओ. काही दिवसापूर्वी अक्या बनसोडेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे की अक्या बनसोडेला हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. तुम्ही मोबाईल स्क्रीनवर बघू शकता, यूट्यूब चॅनेलवाल्याची लिंकसुद्धा दिलेली आहे, यूट्यूब चॅनलवाल्याचं नावसुद्धा दिलेलं आहे. ह्या यूट्यूब चॅनेलवाल्याने त्याच्या त्याच्या अकाउंटवरून त्याचे व्हिडिओ अपलोड केला आहे की अक्या बनसोडेचा मृत्यू झाला. मित्रांनो, मागील व्हिडिओ मी बनवला होता की अक्या बनसोडेचा मृत्यू झाला असे फेक व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका. तुम्ही मला कमेंट केली होती की तूच फेक व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, आता बघा, ज्या माणसाने याचा व्हिडिओ अपलोड केला आहे फेक व्हिडिओ, त्याचा स्क्रीनशॉट मारून मी मोबाईल स्क्रीनवर ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, जे के कॉमेडी व्हिडिओ जे के कॉ जे के कॉमेडी व्हिडिओवाल्याने त्याचा असा फेक व्हिडिओ बनवून अपलोड केला आहे. हे काय खरं आहे का मित्रांनो? हे खरं नाही, हा व्हिडिओ फेक आहे. असे फेक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत आणि असे फेक व्हिडिओ लोक व्हायरल करतात, त्याच्यावर शोध लावण्याचे काम आमची टीम करते. मित्रांनो, आपला अक्या बनसोडे आपला मराठी माणूस अजून जिवंत आहे, त्याच्या बालालाही धक्का नाही. असे व्हिडिओ वारंवार अपलोड होत आहेत इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती. अशा व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका. असे फेक व्हिडिओ बनवणाऱ्यांवर काय केलं पाहिजे हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही अक्या बनसोडेचे फॅन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.